ऐका संत श्रोते सज्जनो, पुण्य पवित्र भूमी आपले मेंढका मुक्कामी. आकाश, याचा आवाज क्लिअर कर. आज दिनांक 3 नोव्हेंबर 2024, रोज रविवारी, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गेली 25 वर्षापासून ओम श्री महादेवलिंग मल्लीनाथ बाबा आश्रम, या आश्रमामध्ये आपण विविध प्रकारचे कार्यक्रम घेत असतो आणि त्याच न्यायानं आज दोन भजनी मंडळाचा कार्यक्रम या ठिकाणी आपला आयोजित केलेला आहे. त्यामध्ये गुरुकृपा भजनी मंडळ मौजे दरेगाववाडी या भजनी मंडळाचे प्रमुख आदरणीय अमोलरावजी पेशेटवाड आणि दुसरी भजनी मंडळ माऊली कृपा भजनी मंडळ मौजे काकांडी, त्या भजनी मंडळाचे प्रमुख आदरणीय विश्वनाथरावजी बंडे. दोघांनाही फोन केला, एका फोनवर त्यांनी पहिल्याच फोनवर आमंत्रणाचा स्वीकार केला आणि उचित वेळेला आपल्या गावामध्ये हजर झाले. सेवेला प्रारंभही झालेला आहे. हा कार्यक्रम तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीनं हजर होत संपन्न होत आहे. पण या कार्यक्रमाच्या पाठीमाग मल्लीनाथ बाबांचा कृपाआशीर्वाद आणि त्यांचे पटशिष्य आमच्या मेंडका नगरीमधल्या काही शिष्यापैकी एक प्रमुख शिष्य, ज्या माणसाने आज नाव न घेण्याबद्दल आम्हाला मनाई केली होती, पण मी आज माफी मागतो. आदरणीय आमच्या दारूबंदी खात्यामधले उत्कृष्ट कर्तव्यदक्ष अधिकारी PI साहेब साहेबराव माणिकरावजी बोदमवाड यांच्या पुढाकारातून आणि त्यांना पाठबळ आमचे भारत माता सेवा समितीचे राष्ट्रीय सचिव आमचे मार्गदर्शक आदरणीय दासरावजी हंबर्डे साहेब यांच्या समन्वयातून वास्तविक आता या ठिकाणी आम्ही कार्यक्रम हजेरी लावतो, संपन्न करतो, पण नेमकं खर्च कोण करायलंय अजूनही आम्हाला कळालं नाही. उदारी चुकती मात्र आमचे बोदमवाड साहेब करतात आणि म्हणून त्यांनी नाव न घेण्याच्या अटीवर आजपर्यंत आम्हाला सांगितलेलं आहे. पण कुठेतरी जोडून या धन उत्तम व्यवहार आहे आणि उदास विचारे वेचकरी या तुकोबा रायाच्या उक्तीप्रमाणे ज्या माणसाने उदार अंतःकरणाने गेली 25 वर्षापासून हे खर्च उचलला आणि आम्हाला समाजाला परमार्थाचा लाभ, साधू संतांची संगत किंवा साधू संतांचा हितोपदेश काय आहे हे ज्या माणसाने आम्हाला संधीचा लाभ दिला त्या माणसाचा या ठिकाणी धन्यवाद मानावं तितकं कमी आहे. आणि या होत असलेल्या कार्यक्रमासाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी साक्षीदार आहात. दोन्ही भजनी मंडळ उचित वेळेला, मी काही तुमच्यामध्ये जास्त वेळ घेणार नाही, आपल्या गावी हजर झाले.
सेवेला प्रारंभ झालाय. तत्पूर्वी अतिथी देवो भव ही आपली भारतीय संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीला अनुसरून मी आदरणीय दासरावजी हंबर्डे साहेब आणि आमचे बोदमवाड साहेब, साहेबराव माणिकरावजी बोदमवाड साहेब, आपणाला विनंती करतो, या भजनी मंडळाचे प्रमुख आमचे मित्र आदरणीय अमोलरावजी पेशेटवाड यांचा आपण शाल आणि हार टाकून सत्कार करावा. कृपया आपण भजनाच्या विचारपीठावर यावं. यानंतर आमच्या काकांडी भजनी मंडळाचे, माऊली कृपा भजनी मंडळाचे प्रमुख आदरणीय विश्वनाथ महाराज बंडे, मी आपणाला विनंती करतो, आपण सत्कार स्वीकारण्यासाठी भजनी मंडळाकडे यायचं आहे आणि यांचा सुद्धा सत्कार आदरणीय दासराव हंबर्डे साहेब आणि बोदमवाड साहेब यांना मी विनंती करतो, त्यांचा सुद्धा आपण सत्कार करावा. अशा पद्धतीनं दोन्हीही भजनी मंडळाच्या प्रमुखासोबत भजनी मंडळामध्ये उत्कृष्ट प्रकारचं पखवाज वादन, पेटी मास्तर आणि टाळकरी. जितका प्रमुख महत्वाचा आहे, त्याच्याही पेक्षा दुपटीनं तुम्ही महत्वाचे आहात. श्रोत्याविन वक्ता आणि वक्त्याविन श्रोता शून्य आहे जसं, तसं भजन नुसता एकटा प्रमुख तुमच्याशिवाय काही करणार. त्याच्यामुळे तुमचंही शब्द सुमनानं द्विगुणित, त्यापेक्षा डबल गुणी देतो. तुमचाही आदरयुक्त हृदयातून तुमचा सत्कार, त्याही भजनी मंडळाच्या टाळकऱ्याचा, पेटी मास्तरचा, पखवाज मास्तरचा आज हृदयामधून सत्कार आहे शब्द सुमनानं. आणि इथं बसलेल्या पंचक्रोशीतून आलेल्या सर्व भजन प्रेमी रसिकांचं इथं लहान खूप मोठी अनुभवी मंडळी आहे. सर्वांचं तेवढीच मंडळी तोलामोलाची आहे. सर्वांचं शब्द सुमनानं स्वागत करतो आणि जास्तीचं बोलण्याचा मोह टाळून दोन्ही भजनी मंडळाला विनंती करतो. या ठिकाणी हा कार्यक्रम गेली 25 वर्षापासून तुम्ही सुद्धा अनुभवत आहात. या ठिकाणी सेवा देत असताना, भजन करीत असताना अतिशय सुंदर आणि गोड भजन झालं पाहिजे. आदरणीय अमोलरावजी, मी आपणाला विनंती करतो आणि बंडे साहेब, तुम्हालाही दोघांनाही विनंती आहे. विषय भजन करीत असताना केवळ आम्हाला गोड भजन मिळालं पाहिजे. कुण्याही संतावर, कुण्याही धर्मावर, कुण्याही माणसावर घालून टाकून बोलणे किंवा एखादी समीक्षक वृत्तीने एखादा मुद्दा मांडत असताना कुणाचंही मन दुखवणार नाही, या गोष्टीचं भान ठेवून अतिशय सुंदर असं समीक्षक पद्धतीनं भजन, शॉर्ट बट स्वीट असं तुमचा तुम्ही सिद्धांत मांडा, त्यांचा त्यांनी वेदांत मांडतात. आता विषय कोण काय कसा ठेवते हे तुमचा विषय आहे, पण आमच्या सेवेमध्ये आम्हाला सकाळच्या परी गोडवा देऊन जा अशी आपल्याला विनंती करतो. भजनामधून आता सध्या हल्लीचं भजन बघता आम्ही, पाहता, पण ते नमुना इथं आमच्या मेंढका सेवेमध्ये कधी जमला नाही, कधी जमणार नाही. त्याच्यामुळे दोघांनाही विनंती आहे, जमला नाही याचा अर्थ तुम्ही भांडणच करता असाही नव्ह, पण बाहेरचा जे नमुना आहे, आता मी दोन तुमच्यासोबत भागात फिरतो, पण तसं या ठिकाणी करू नका. कारण आपण भजन्यामधून ज्या वेळेला मोठेपणानं बाहेर फिरतो, दोन गोष्टी उभं राहून माईकवर लोकांना सांगतो, त्यावेळेला कायाचे, वाचेचे, मनाचे आपलेही दोष होऊ नये, याकडं आपणही खबरदारीनं जपलं पाहिजे ही खबरदारी. आणि म्हणून तुम्हाला दोघांना विनंती, असं भजन आम्हाला ऐकायला मिळेल अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आदरणीय मल्लीनाथ बाबाचे पटशिष्य आदरणीय भारत माता सेवा समितीचे राष्ट्रीय सचिव दासरावजी हंबर्डे साहेब यांना मी विनंती करतो, या कार्यक्रमाच्या प्रसंगानं किंवा मल्लीनाथ बाबाच्या संबंधानं आपण 1-2 मिनिटाचं आम्हाला मार्गदर्शन किंवा त्यांचा संदेश काय आहे ते आपण आम्हाला मार्गदर्शन दोन शब्दामध्ये करावं. आदरणीय दासरावजी हंबर्डे साहेब.
आता सध्या निवडणुकीचा वेळ आहे, काळ आहे. तुम्हाला माहीत असेल, TN Seshan म्हणून निवडणूक आयुक्त होते दिल्लीचे. त्यांनी जी आचारसंहिता लावून दिली, तेव्हापासून लोकांना माहीत झाली की आचारसंहिता काय असते. तसं शिवचरण आज तुमच्या दोन्ही भजनी मंडळीला एक कडक अशी आचारसंहिता लावून दिली. वेळेचे बंधन, काय काय म्हणायचं, काय काय नाही त्याचे. आणि ते चांगलंच आहे. आणि माझ्या अनुभवाप्रमाणे 25 वर्षात तर काही झालं नाही. आता काही हे भजने चांगले गोड भजन म्हणतील, सगळ्यांना खुश आनंदी करतील, त्याच्याबद्दल बेफिकीर आहे शिवचरण. आज महादेवलिंग मल्लीनाथ देवस्थान आश्रम मेंडका या आश्रमाचा, या देवस्थानाचा आज 25वा वर्धापन दिन वार्षिक उत्सव आज आणि उद्या दिवसभर साजरा होणार आहे. नुकतीच आज दिवाळीचा पाडवा झाला. सर्वांना, भावी भक्तांना, भजनी मंडळींना, गावकऱ्यांना, सर्व शेतकरी बंधूंना, आपण सर्व शेतकरी आहोत, त्याबद्दल सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक या देवस्थानाच्या वतीनं, जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीच्या वतीनं आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आहे. सद्गुरू श्री श्री मल्लीनाथ बाबा यांनी आतापर्यंत भारतामध्ये जवळपास 8000च्या वर शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 480 आश्रम आहेत आणि या 480 आश्रमात नांदेड जिल्ह्यामध्ये आणि देशामध्ये सगळीकडे ज्याप्रमाणे हा उत्सव मेंढक्याला होतो, त्याचप्रमाणे सगळीकडे उत्सव साजरे होतात, धार्मिक कार्यक्रम होतात. हे धार्मिक कार्य करता करताच देवभक्तीबरोबर देशभक्तीसुद्धा महत्त्वाची आहे. म्हणून परमपूज्य सद्गुरू श्री श्री मल्लीनाथ बाबांनी एक 7 वर्षाखाली जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीला भारतातल्या 29 राज्यातल्या वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक घेऊन या समितीची स्थापना केली आहे. समितीचा उद्देश एकच की धर्म, जात, पंथ, पक्ष, पार्टीपेक्षा देश महत्त्वाचा आहे. कारण आपल्याला हे जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे, देशाला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे, हे अनेकांच्या बलिदानातून, त्यागातून मिळालेलं आहे. अनेकांनी आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवून, त्याग देऊन, बलिदान देऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे आणि हे स्वातंत्र्य मिळालेलं आपल्याला टिकवणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून धार्मिक कार्य करता करता देश कार्यसुद्धा करणं महत्त्वाचं, म्हणून त्यांनी हे दोन्ही सांगड घालून देवभक्तीबरोबर देशभक्ती या उद्देशाने केले. या समितीचे अनेक उपक्रम देशामध्ये शेतकऱ्यासाठी असो, राष्ट्रहितासाठी असो, ते राबवले जातात. आता नुकतेच आता निवडणुकीचा आहे, तर निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं, मतदानाची टक्केवारी वाढावी आणि संविधानाने जो आपल्याला अधिकार, जसे आपल्याला हक्क मागता आपण, आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, त्याबरोबरच आपलं काही कर्तव्य आहे देशाप्रती. म्हणून आपण येणाऱ्या 20 तारखेला, मी कुठल्या पक्ष पार्टीचा नाही, तुम्हाला वाटत असलं हंबर्डे मला एक लोकसभेला एक हंबर्डे उभं टाकलंय, नांदेड दक्षिणमध्ये एक हंबर्डे उभं टाकलं, मी कुठल्याही पक्ष पार्टीचा नाही, फक्त देवस्थानाची सेवा या ट्रस्टचा मी पूर्ण राष्ट्रीय सचिव आहे. म्हणून या कार्यामध्ये आम्ही होऊन गेलेलो आहोत. आमचे या ठिकाणचे सद्भक्त पोलीस निरीक्षक इन्स्पेक्टर दारूबंदी साहेबरावजी बोदमवाड यांनी ह्या या ठिकाणी त्यांनी जागा दिलेली आहे. 2 एकर जागा या ठिकाणी आहे देवस्थानाला आणि हे 25 वर्षापासून त्या इथले या ठिकाणचे ते नियोजन बघतात. तर असा हा मल्लीनाथ बाबांचा भिगवणला मोठा आश्रम आहे, त्या ठिकाणी शिर्डीसारखं अन्नछत्र आहे, गुलबर्ग्याला अन्नछत्र आहे गंगापूर रोडवरती, आपण कधी गंगापूरला गेला त्या ठिकाणी दिवसभर दिवस रात्र 24 तास अन्नदान चालू असते. म्हणून आपल्या ह्या पंचक्रोशीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये 400 आश्रम आहेत. आमचं गाव गुंडेगाव आहे, ते गुंडेगावला सुद्धा एक मोठा आश्रम आहे, तिथे एक 100 एकरचा डोंगर आम्ही त्या देवस्थानात दिला आहे. त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाचा त्याला दर्जा मिळालेला आहे आणि त्याला मागच्या या बजेटमध्ये महाराष्ट्र शासनाने त्याला 6 कोटी रुपयाचा निधी दिला आहे. त्या ठिकाणी भव्य असं मंगल कार्यालय त्या ठिकाणी होणार आहे. गोरगरीब जनतेचे लग्न त्या ठिकाणी होणार आहेत मोफतमध्ये आणि जेवणाचा खर्चसुद्धा देवस्थानातर्फे त्या ठिकाणी होणार आहे. त्याच धर्तीवरती याला सुद्धा तीर्थक्षेत्राचा दर्जाचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे. याचाही लवकरच साहेबरावजी बोदमवाड साहेब आपला प्रस्ताव मंजूर होईल आणि इथं सुद्धा एक भव्य दिव्य असं मंगल कार्यालय सुसुविधा भावी भक्तांना मोफत देण्याचा मानस या ठिकाणी या देवस्थानाच्या वतीनं आहे. म्हणून आपण सर्व भावी भक्ताचा आपला जास्त वेळ घेत नाहीत, सगळेजण आतुरतेने या ठिकाणी भजनं ऐकण्यासाठी आले आहेत. माझी एकच विनंती आहे की जय भारत माता सेवा समिती नवी दिल्ली ही राष्ट्रहितासाठी काम करणारी समिती आहे. वेगवेगळे जे थोर पुरुष होऊन गेले त्यांची जयंती उत्सव साजरे करतात. मागच्या वर्षी शहीद भगतसिंग सुखदेव राजगुरू यांचा अमर बलिदान दिवस भगतसिंगाच्या गावात बॉर्डरवरती, पाकिस्तान भारत बॉर्डरवरती त्यांचं गाव आहे, त्या ठिकाणी जाऊन त्यांचा अमर बलिदान दिवस साजरा केला. गुलबर्गा ते दिल्लीपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संविधान रॅली काढून दिल्लीच्या तालकटोरा स्टेडियमला त्या ठिकाणी केली. सरदार वल्लभभाई पटेलचे मोठे त्यांची जयंती साजरी केली, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी, अण्णाभाऊ साठे, जेवढे थोर पुरुष होऊन गेले राष्ट्र, या राष्ट्रपुरुषांचा देशातील नवीन पिढीला, तरुणांना, आपल्या सर्वांना इतिहास माहिती व्हावा, त्यांच्यापासून आपल्याला प्रेरणा मिळावी म्हणून यांचे उत्सव वगैरे मोठमोठ्या पद्धतीने साजरे करतात. त्याचबरोबर राष्ट्रहितासाठी सुद्धा हे पूर्ण काम करतात. माझी आपल्याला एकच विनंती आहे की येत्या 20 तारखेला जास्तीत जास्त तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल त्या उमेदवाराला मतदानासाठी घराच्या बाहेर पडा. लोकशाही टिकवायची असेल आपल्या देशाला तर आपलं त्याच्यात आपलं कर्तव्य म्हणून मला हे काम आहे, मी तिकडे शेताला गेलो, एक एक मतावरून सरकार पडते, एक एक मतावरून सरकार येते, म्हणून आपले राष्ट्रीय कर्तव्य समजून आम्ही 4 रथ नांदेड जिल्ह्यात जय भारत माता सेवा समितीचे फिरत आहेत, मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी मतदान करा म्हणून. म्हणून दिलेला अमूल्य मतदान आपण 20 तारखेला जे आपल्याला योग्य उमेदवार वाटेल त्या उमेदवाराला मतदान करा असं आम्ही त्या जय भारत माता सेवा समितीच्या विनंती करतो. आणि एक छोटीशी 2 ओळीची प्रतिज्ञा आहे, तर सर्वांना विनंती आहे की आपण, कारण हे जे आपण आता बोलतो करतो सगळं भजन वगैरे आहे, पूर्ण जगामध्ये लाईव्ह चालू आहे. आणि ते आमचे CM 24चे पत्रकार संजयजी कुमार या ठिकाणी आले आहेत, ते मल्लीनाथ बाबांचे भक्त आहेत. जिथं ते कुठं कार्यक्रम असतात त्या ठिकाणी ते सेवा म्हणून या ठिकाणी येतात, त्यांना कुठलं खर्च नाही, कुठलं काय नाही. म्हणून आपल्याला मी विनंती करतो की आपण सर्वांनी आपलं राष्ट्रीय कर्तव्य म्हणून सर्वांनी मी प्रतिज्ञा म्हणतो, आपण त्या प्रतिज्ञा म्हणावी असे आपल्याला हात जोडून विनंती करतो. सर्वजण ते जोरात आवाजात म्हणा, सगळं नांदेड जिल्ह्यात घुमलं पाहिजे, पूर्ण महाराष्ट्रात गेले पाहिजे. बाबा मेंढका व परिसरातील या विधानसभा लोकसभा मतदारसंघातील सगळे लोक जागृत आहेत, देशाप्रती देशावर त्यांचं प्रेम आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेमध्ये आपल्याला अमूल्य असा मतदानाचा अधिकार दिला आहे तो मतदानाचा अधिकार आम्ही बजावणार आहोत. म्हणून आपण सर्वांनी हे प्रतिज्ञा माझ्या पाठीमागं म्हणावी. आम्ही भारताचे नागरिक,
आम्ही भारताचे नागरिक,
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे जतन करू आणि निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचाराच्या प्रभावाखाली न येता
वातावरणातील
किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता येत्या 20 तारखेला आम्ही सर्वजण मतदान करू. विश्वज्योती हवा मल्लीनाथ महाराज की, महादेव लिंग मल्लीनाथ महाराज की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. दोन्ही भजनी मंडळाला हार्दिक शुभेच्छा.